रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
चेअरमन कार्यालयाला ठोकले सील, रजनीताई गटाच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई. गंगानगर येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखाना निवडणूक प्रक्रिया सुरू असताना चेअरमन व संचालक मंडळ यांनी बेकायदेशीरपणे चेअरमन कार्यालयाचा वापर सुरू केला होता. याबाबत रजनीताई मगदूम समर्थकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेत गुरुवारी कार्यालयाला सील ठोकलं.
दरम्यान आणखीन एका अर्जात निवडणूक संदर्भात विविध प्रकारचे 10 मुद्दे उपस्थित करत याबाबत संदर्भातील माहिती वृत्तपत्रातून व कारखान्याच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी याबाबत काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. कारखाना निवडणुकीचा अर्ज भरण्यापूर्वीच विरोधकांनी शंका कुशंका उपस्थित केल्यामुळे सत्ताधाऱ्यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. दरम्यान छाननीचे नियम व अटी सभासदांना कळवाव्यात. मागील निवडणुकीतील अनामत रक्कम भरलेल्या उमेदवारांना पुन्हा भरावे लागणार का? उमेदवारांनी किती ऊस आणि किती वर्ष पुरवला पाहिजे याची माहिती मिळावी. एखाद्या सभासदाने एक वर्ष ऊस पुरवठा केला असेल तर त्याचा अर्ज बाद ठरणार का? सूचक अनुमोदकांनी किती वर्ष ऊस पुरवला पाहिजे? सूचक अनुमोदकांनी किती जनरल सभांना उपस्थिती लावली पाहिजे? महिला व मागासवर्गीय यांना कोणत्या अटी आहेत? निवडणूक प्रचारापासून कारखान्याची यंत्रणा बाजूला ठेवावी. किती उमेदवारांना सूचक व अनुमोदक देण्याची अनुमती आहे? कारखान्याचे कागदपत्र तपासणीसाठी मिळावीत आदी मुद्दे विरोधकांनी उपस्थित केले आहेत. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.